नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी पूजनाची संपूर्ण शास्त्रीय माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. गौरीपूजन किंवा महालक्ष्मी पूजन हे हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे असे व्रत आहे, जे भाद्रपद महिन्यामध्ये केले जाते. या व्रतासाठी नक्षत्र जास्त करून विचारात घेतली जातात. म्हणजेच काय, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आवाहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी गौरींची विधिवत पूजा केली जाते, पाहुणचार केला जातो आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींची पुन्हा सासरी पाठवणी केली जाते. यालाच आपण गौरी विसर्जन म्हणतो. त्या दिवशी गौरींच्या नावाने दोरे घेतले जातात किंवा दोरकाची पूजा असं या विधीला नाव आहे. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्टी किंवा सप्तमीला हे अनुराधा नक्षत्र येत असतं. त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं की तिथीपेक्षा या व्रतासाठी नक्षत्र जास्त करून विचारात घेतली जातात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये या सणाला एकतर गौरीपूजन किंवा महालक्ष्मी पूजन असं म्हटलं जातं. जास्तीत जास्त करून ब्राह्मण कुटुंबांमध्ये गौरीचा सण साजरा केला जातो. मात्र इतर समाजांमध्ये सुद्धा ते प्रमाण आहे, पण ब्राह्मण कुटुंबांमध्ये हा सण साजरा करण्याचं प्रमाण जरा जास्त आहे. कालच मी तुम्हाला गौरी आवाहनाचा एक व्हिडिओ शेअर केला आणि त्यामध्ये एक कमेंट आली होती की याला शास्त्राचा असा काय आधार आहे. बहुतेक त्यांना धर्मशास्त्राच्या नुसार याची माहिती हवी असेल. तर मी सुद्धा विचार केला की जे कोणी गौरींचा सण साजरा करतं त्यांना गौरींचं आवाहन काय असतं, पूजन काय असतं, त्यामध्ये काय साहित्य लागतं, गौरींचा नेमका पाहुणचार कशा पद्धतीने केला जातो, गौरींची पाठवणी म्हणजे गौरींचं विसर्जन कशा पद्धतीने केलं जातं, दोरकाची पूजा काय असते, हे सगळंच माहिती असेल. पण मग शास्त्रानुसार गौरींचं पूजन नक्की केव्हापासून सुरू झालं, त्याची महती काय आहे, हे जर सर्वांपर्यंत पोहोचलं तर जे कोणी गौरींचा सण साजराही करत नाही त्यांनासुद्धा याची माहिती होईल असं मला वाटतं. त्यामुळे सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. बघा, गौरी आणि ज्येष्ठा या शब्दांचे अर्थ आपण सुरुवातीला जाणून घेऊया. संस्कृत शब्दकोशातील अर्थानुसार गौरी म्हणजे आठ वर्षाची अनाघ्रात अशी पवित्र कन्या. त्याचबरोबर गौरी म्हणजे गोरी, उज्ज्वल वर्णाची. पुराण कथांमध्ये हे पार्वती म्हणजेच शंकरांच्या पत्नीचं एक नाव असलं तरी पण या शब्दाचे अनेक अर्थ होतात. जसं की गौरी म्हणजे पृथ्वी, वरुण पत्नी, तुळशीचं झाड, मल्लिका उर्फ जाईची वेल हे सुद्धा अर्थ शब्दकोशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या आधारेच तेरड्याच्या फुलांची सुद्धा गौरी म्हणून पूजा केली जाते. गौरीला महालक्ष्मी असं म्हणतात आणि तोच शब्द सर्वार्थाने रूढ शब्द म्हणून महाराष्ट्रामध्ये पूर्वापार वापरला जातो. लक्ष्मी ही विष्णुपत्नी आहे. तिचा गायत्री छंदातील मंत्र आहे महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या गायत्रीचा अर्थ आहे आम्ही लक्ष्मीला जाणतो आणि तिचे सामर्थ्य मानतो, तिला आपल्या धीत म्हणजेच बुद्धीत धारण करतो. ती लक्ष्मीच आमच्या बुद्धीला चालना देवो, आमची बुद्धी प्रकाशित करो. ज्येष्ठा आणि गौरी अशा दोन देवींचं पूजन या प्रसंगी केलं जातं.
गौरी या शब्दाचा अर्थ आहे गौर आणि उज्ज्वल वर्णाची, तर ज्येष्ठा म्हणजे आधी जन्मलेली, अर्थात काय मोठी. आपण सुद्धा आपल्या मोठ्या बहिणीला किंवा मोठ्या भावाला ही आमची ज्येष्ठ बहीण आहे, किंवा आपण लग्नपत्रिकांमध्ये सुद्धा वाचतो बघा, एखाद्या व्यक्तीची मोठी कन्या असेल तर पत्रिकेमध्ये असं लिहिलेलं असतं ज्येष्ठ कन्या किंवा यांचे ज्येष्ठ पुत्र. त्याच पद्धतीने ज्येष्ठा या शब्दाचा अर्थ मोठी किंवा वयाने मोठी असं आपण घेऊ शकतो. श्रीसुक्त या ऋग्वेदाच्या खील सुक्तामध्ये ज्येष्ठा म्हणजे काय याचे स्पष्ट उल्लेख आहेत. आता इथे मी तुम्हाला तो संस्कृत श्लोक म्हणून दाखवत नाही, मात्र स्क्रीनवर देते, तुम्ही तो वाचून घ्या, कारण माझे उच्चार कधीकधी चुकतात आणि माझी तेवढी पकड नसल्यामुळे मी जर तो श्लोक म्हणाले आणि त्याचा उच्चार वेगळा झाला तर साहजिक आहे त्या श्लोकाचा किंवा त्या मंत्राचा अर्थसुद्धा वेगळा होईल. त्यापेक्षा मी तुम्हाला तो स्क्रीनवर देते, तुम्ही वाचून घ्या. मराठी अर्थ मात्र मी तुम्हाला सांगते. तर त्या मंत्राचा किंवा श्लोकाचा अर्थ काय आहे? भूक, तहान आणि अस्वच्छता यांनी बरबटलेली ज्येष्ठा, तिचा मला नाश करायचा आहे. काहीही न घडणारी, पुढे न सरकणारी, साकळलेली अवस्था म्हणजेच अभूती आणि निर्धनता म्हणजेच काय असमृद्धी यांना माझ्या घरातून नेहमीसाठी घालवून द्यायचे आहे. आणि यालाच निर्णुद हा शब्द दिलेला आहे. तुम्ही श्लोकामध्ये त्या ओळी पाहिल्या तर तुम्हाला निर्णुद, निर्धनता, अभूती हे शब्द पाहायला मिळतील. शेतीचा शोध लागण्याआधी अभूती आणि असमृद्धीची परिस्थिती आणि शेतीचा शोध लागल्यानंतर धनधान्यानं संपन्न कांतिमान असलेलं जीवन या दोन अवस्थांचं मूर्त स्वरूप म्हणजे ज्येष्ठा आणि गौरी. हे शक्य झालं ते बुद्धीच्या विकासामुळे. म्हणूनच अनेक कुटुंबांमध्ये ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांच्यामध्ये गणपती अर्थात बुद्धीच्या देवतेला आणून बसवतात. आता कालच एक कमेंट अशीही आली होती एका ताईची की ओटी भरणं सोपं व्हावं म्हणून आम्ही ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन्ही गौरींचे मुखवटे शेजारी शेजारीच बसवतो. आता ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण खरं नियमांनुसार असं का दिलेलं आहे की गणपतीला आपण बुद्धीची देवता मानतो, म्हणूनच ज्येष्ठा एका बाजूला आणि कनिष्ठा एका बाजूला अशा पद्धतीने गणपतीच्या दोन्ही साईडला दोघी देवींना बसवावं असा नियम आहे. पूर्वी ताटामध्ये मावणार नाहीत इतके पदार्थ करण्याची परंपरा होती. हे देखील सुबत्ता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तर यावरून आपल्याला हे समजतं की गौरी पूजनामध्ये आजसुद्धा जसं आपण दिवाळीला नानाविध प्रकारचे पदार्थ बनवतो त्या पद्धतीनेच हा गौरींचा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो आणि बरेच जण या सणासाठी भरपूर काही करावं लागतं म्हणून सुद्धा तो साजरा करत नाही. तर यावरून आपल्याला हे लक्षात येतं की पूर्वीच्या काळीसुद्धा आपल्या या देशामध्ये किंवा आपल्या या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये सुबत्ता आणि समृद्धी भरपूर काही होती. या व्रताचं स्वरूप कसं आहे ते आपण जाणून घेऊया. भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी म्हणजेच गौरींच्या प्रतिमा किंवा प्रतीकं बसवली जातात.
ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात, महानैवेद्य दाखवतात. म्हणजेच काय, पहिला दिवस असतो तो असतो गौरी आवाहनाचा अनुराधा नक्षत्रावर. ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मींची पूजा केली जाते आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर या महालक्ष्मी किंवा गौरींचं विसर्जन केलं जातं. ज्यांच्याकडे मुखवटे आहेत ते काही विसर्जन करत नाही, फक्त जे कोणी असं पारंपरिक पद्धतीने गौरींचं एक रूप साकारतं तर ते मात्र विसर्जन करत असतील, कारण मुखवटे भरपूर मोठे असतात, त्यासाठी भरपूर खर्च केलेला असतो, म्हणून मुखवटे मात्र तसेच ठेवले जातात. काही ठिकाणी अशी पद्धत आहे, एकदा की मुखवटे घेतले की की ते साधारणतः तीन वर्षांपर्यंत वापरायचे आणि त्यानंतर आपली इच्छा असेल तर मग आपण ते बदलूही शकतो. काही जणांकडे अशी पद्धत आहे की आपण नवीनच जेव्हा गौरींचा सण साजरा करायला सुरुवात करतो, आपलं पहिलं वर्ष असेल तर साधारणतः पहिली तीन वर्ष किंवा पहिली पाच वर्ष आपण पितळेचे किंवा चांदीचे मुखवटे वापरावे आणि त्यानंतर आपल्या इच्छेनुसार आपण चिनी मातीचे किंवा आपल्याला हवे तसे मुखवटे घेऊ शकतो. आपल्या हिंदू देवताशास्त्रामध्ये त्याचबरोबर समाज जीवनामध्ये गौरी म्हणजे शिवाची शक्ती म्हणजेच काय शिवपत्नी आणि गणेशांच्या आईचं रूप मानलं गेलेलं आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरींचा उल्लेख होतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचं सामूहिक पूजन केले जाई असं सांगितलेलं आहे. लातूर येथे नीलकंठेश्वर मंदिरामध्ये शिवाची आणि गौरीची एक सुंदर कोरीव प्रतिमा आहे. त्यांच्या पायाशी एक घोरपड दाखवलेली आहे. गौरीच्या डाव्या हातात बीजपूरक आहे आणि केसांवर फुलांची वेणी आहे. ही शिवपरिवारातील देवता असून कनोज येथे तिचे मंदिर आहे. तुमच्यापैकी कुणी लातूर भागातला असेल तर कदाचित त्यांना कनोज हे ठिकाण माहिती असेल आणि गौरींचं मंदिर आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असेल. असलात तर कमेंट्समध्ये नक्की नोंदवा. एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय्य करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले, म्हणूनच या सगळ्या स्त्रिया तेव्हापासून महालक्ष्मीची म्हणजेच गौरींची पूजा करू लागल्या. महालक्ष्मींचा म्हणजेच गौरींचा हा सण एक प्रकारचा कुळाचार म्हणून हिंदू धर्मातल्या बऱ्याच जाती जमातीतून श्रद्धापूर्वक साजरा केला जातो. शेती हा प्रमुख व्यवसाय असणाऱ्या घरातून मात्र स्त्रिया धान्याची राशी मांडून त्याच गौरी आहे म्हणून पूजा करतात. लक्ष्मी किंवा गौरीच्या मांडणीमध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारच्या विविधता आढळतात, तरी पण मूळ हेतू मात्र सगळ्यांचा हाच आहे, धान्य लक्ष्मीच्या पूजेचा किंवा भूमीच्या सुफलीकरणाचा. कालच्याच आपल्या गौरी आव्हानाच्या व्हिडिओमध्ये कुणीतरी अशीही कमेंट केली होती की गौरींचं प्रत्येकजण काहीतरी वेगळंच रूप सांगतो किंवा गौरी पूजनाची पद्धतसुद्धा प्रत्येकजण काहीतरी वेगळीच सांगतो. खरी पद्धत नेमकी काय आहे किंवा प्रत्येकजण फक्त आपलं काहीतरी वेगळं असायला पाहिजे म्हणून बदलून सांगतो की काय? तर बघा, अशातला भाग नाही आहे. प्रत्येक भागानुसार गौरींचं रूप हे वेगवेगळं असतं. प्रत्येक भागाची जी काही पद्धत आहे, कुळाचार आहे, त्यानुसार जो तो आपला सण साजरा करत असतो. गौरींच्या मांडणीच्या विविध पद्धती कोणत्या ते मी तुम्हाला सांगते. स्थळपरत्वे म्हणजेच भागानुसार गौरींच्या पूजेची पद्धत आणि परंपरा या बदललेल्या आहेत. काही कुटुंबांमध्ये गौरींचे मुखवटे असतात तर काही कुटुंबांमध्ये परंपरेनुसार पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी पाच मडक्यांच्या उतरंडी ठेवून त्यावर गौरींचे मुखवटे लावून त्याच उतरंडींना साडीचोळी नेसवतात आणि त्यांची पूजा करतात. काही घरांमध्ये धान्याची रास म्हणजे त्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, हरभऱ्याची डाळ इत्यादींपैकी कोणत्याही एक दोन धान्यांचे ढीग करून त्याच्यावर गौरींचे मुखवटे ठेवले जातात आणि त्यांचीच पूजा या आपल्या ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरी आहेत म्हणून केली जाते. बाजारामध्ये पत्र्याच्या, लोखंडी सळ्यांच्या किंवा सिमेंटचे कोथळे असलेले साचे मिळतात आणि तेच मग गौरींचं शरीर आहे म्हणून मग वापरतात, त्याच्यावर मुखवटे ठेवले जातात आणि हे जे कोथळे किंवा हे जे साचे मिळतात त्यांनाच साडीचोळी नेसवली जाते आणि गौरी स्वरूपात त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. सुपामध्ये धान्याची रास ठेवून त्याच्यावर सुद्धा मुखवटे ठेवून पूजा करण्याची पद्धत आहे. गहू किंवा तांदूळ यांनी भरलेल्या तांब्यावर मुखवटे ठेवून पूजा करतात. तेरडा म्हणून एक वनस्पती असते बघा, माझ्या मते तुमच्यापैकी काही जणांना ती माहिती पण असेल आणि तेरड्याला फुलं पण येतात, त्यामुळे सुद्धा काही जणांना ती माहिती असेलच. तर या तेरड्याची सुद्धा गौर बऱ्याच ठिकाणी बसवली जाते. तेरड्याची रोपं एकत्रित केली जातात आणि कधी कधी त्यांची जुडी पण बांधली जाते, म्हणजे खूप सारी रोपं एकत्रित करायची, मुळांचा भाग घ्यायचा नाही आणि दोन जुड्या बांधायच्या, जास्तीत जास्त रोपं एकत्रित करून, आणि त्याच आपल्या ज्येष्ठा कनिष्ठा गौरी आहे म्हणून पूजण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी तेरडा पूर्ण मुळासह घेतला जातो, म्हणजे जे रोप आपण घेतो तर पूर्ण मुळासकट ते घ्यायचं आणि तेरड्याची जी काही मुळं आहे ती एक प्रकारे गौरींची पावलं आहे, अशा पद्धतीने त्या गौरी म्हणून बसवण्याची पद्धत आहे. म्हणजेच आपल्याला यावरून कळलं असेल की किती प्रकारात गौरी आपण पाहू शकतो आणि भागानुसार किती बदल आहे तेही आपल्याला दिसून येतं. ज्यांना अगदीच मुखवटे वगैरे घ्यायला जमत नाही तर कधी म्हणजे आता नाही का खूप सजावट आपल्याला करावी लागते किंवा त्यांचा सांभाळ करणंही खूप अवघड असतं, फुटले तुटले नाही पाहिजे, तर अशा वेळेस आपण तांब्यामध्ये किंवा सुगडांमध्ये, म्हणजे एका सुगडामध्ये आपण तांदूळ भरले तर दुसऱ्या सुगडामध्ये आपण गहू भरायचे आणि त्याच्यावर आपण एक रुपयाचं नाणं आणि त्याच्यावर सुपारीसुद्धा ठेवू शकतो. म्हणजे त्यातली एक आपली ज्येष्ठा गौरी आणि एक आपली कनिष्ठा गौरी अशा पद्धतीने सुद्धा आपण पूजा करू शकतो. तर बघा, ज्यांना कुणाला सुरुवात करायची आहे तर त्यांनी अशा पद्धतीने करू शकता. आणि पहिल्यांदा जर आपल्याला गौरी बसवण्याची इच्छा असेल तर गौरींचे मुखवटे नक्की कुणाकडून घ्यावे हा सुद्धा प्रश्न येतो. तर गौरींचे मुखवटे आपल्या माहेरवरून आणावेत असं म्हणतात. त्यामुळे आपली इच्छा असेल किंवा फक्त इच्छा आणि हौस असून चालत नाही, त्यांचा तीन दिवसांचा जो काही विधी असतो त्यामागे जे काही नेमधर्म पाळले जातात ते पाळण्याची आपली तयारी असेल तर त्यानुसार योग्य विचार करून आपण आपली इच्छा आपल्या माहेरी बोलून दाखवावी. त्यानुसार मुखवटे खरेदी करून आपल्या सासरी आणावे आणि दरवर्षी त्यांची पूजा करावी. तुम्हाला स्वतःला ते घ्यायची इच्छा असेल स्वतःच्या पैशांनी तर तुम्ही स्वतः घेतलं तरी पण कुठे बिघडणार नाही. आगमनाच्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल षष्टी किंवा सप्तमीचा तो दिवस असतो आणि प्रत्येक वर्षी तिथी थोडीशी मागे पुढे होते, पण मी तुम्हाला सांगितलं की नक्षत्राला महत्त्व आहे, तर अनुराधा नक्षत्रावर पहिल्या दिवशी गौरींचं आगमन करायचं, आवाहन करायचं. संध्याकाळी पंचांगामध्ये व्यवस्थित वेळ पाहून घ्यायची की किती वाजेपर्यंत मुहूर्त आहे, त्यानुसार मग तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता आणि मग त्या मुखवट्यांची आणि त्यांच्या हातांची पायांची तुम्ही पूजा करू शकता. काही ठिकाणी फक्त मुखवटे बसवले जातात तर काही ठिकाणी पूर्ण अशा उभ्या गौरी तुम्हाला दिसल्या तर त्यांचे हातपायसुद्धा तुम्हाला अस म्हणजे आहेत त्यांना असं दिसेल. म्हणजे पूर्ण एक महिलेचं रूप कसं आपल्यासमोर उभं आहे अशा पद्धतीने त्या गौरी तुम्हाला मांडता येतील. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. गौरी किंवा महालक्ष्मी त्यांची मुलंसुद्धा असतात काही ठिकाणी, म्हणजे मुलगा मुलगी या पद्धतीने सुद्धा गौरी मांडल्या जातात. कुणी मातीच्या गौरी बनवतात तर कुणी देवीचं चित्र कागदावर काढून त्यांचीच गौरी म्हणून पूजा करतात. गौरी आवाहनाच्या दिवशी काय केलं जातं, आपल्या परंपरेप्रमाणे गौरी घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातामध्ये गौरीचे मुखवटे असतील तर त्या महिलेचे पाय दुधाने आणि पाण्याने धुतात आणि तिच्या पायावर हळदी कुंकू टाकतात. कुणी कुणी तिच्या पायावर हळदी कुंकवाचं स्वस्तिकसुद्धा काढतं. तुम्हाला इथे काढायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या आहे त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरींचे मुखवटे आणले जातात. त्यावेळी ताटाने किंवा म्हणजे ताट चमच्याने किंवा आपल्या घरातील जी घंटी असते देवपूजेची ती वाजवत वाजवत आवाज केला जातो आणि एकदम जयघोषामध्ये या गौरींची स्थापना घरामध्ये केली जाते. पण मग स्थापना करण्यापूर्वी तर गौरीला आपल्या घरामध्ये जी काही समृद्धी आहे, वैभव आहे, म्हणजे आपली तिजोरी असेल, आपली तुळस असेल, आपलं अंगण असेल, आपलं स्वयंपाकघर असेल, आपलं देवघर असेल, या सगळ्या जागा दाखवल्या जातात. आपण शेतकरी असू तर दूध दुभत्याची जी काही जागा असते म्हणजे गोठा असतो तिथेसुद्धा गौरींना फिरवलं जातं आणि नंतर मग गौरींची स्थापना जागेवर केली जाते. त्यांची प्रार्थना करून आम्हा सर्वांना ऐश्वर मिळू दे किंवा आमच्या कुटुंबाचं कल्याण होऊ दे, आम्हा नवरा बायकोंमध्ये व्यवस्थित आमचं म्हणजे आमचं नातं जे आहे ते अगदी व्यवस्थितपणे फुलू दे अशी प्रार्थना या गौरींकडे केली जाते. काही ठिकाणी तेरड्याची रोपं एकत्रित बांधून त्यांची प्रतिमा बनवतात आणि तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आणि विशेषतः ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आणि या प्रथेलाच आपण गौरी आवाहन करणं असं म्हणतो. दुसरा दिवस असतो गौरी पूजनाचा. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. त्यानिमित्ताने गौरींची म्हणजेच महालक्ष्मींची आरती केली जाते. केलेलं जे काही फराळ असतं त्यामध्ये रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, करंजी, चकली, शेव, गूळ पापडीचा लाडू इत्यादी नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी पुन्हा आरती केली जाते. ज्येष्ठा गौरीची जी काही कथा असते ती सुद्धा ऐकण्याची पद्धत आहे.
त्यामुळे आपल्याला या व्रताची महती अजून चांगल्या पद्धतीने कळते. पुरणपोळी असेल, ज्वारीच्या पिठाची आंबील असेल, आंबाडीची भाजी असेल, सोळा भाज्यांची एकत्र केलेली भाजी असेल, दिवेफळ किंवा मग आपलं जे लाल भोपळ्याचं फूल असतं ते सुद्धा गौरींना वाहिलं जातं किंवा नैवेद्यामध्ये ते ठेवलं जातं. नैवेद्यामध्ये शेंगदाण्याची चटणी, डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचं इत्यादींचा समावेश होतो. आणि पूर्वीच्या काळी किंवा अजूनसुद्धा बरेच जण केळीच्या पानावर हे सगळं साहित्य किंवा हे पदार्थ मांडतात किंवा कोणी कोणी आता ताटामध्ये, टोपलीमध्ये सुद्धा ठेवतं. बदल थोडेफार आता होत चाललेले आहे. महाराष्ट्रामध्ये काही जागी याच सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. दर्शनाला किंवा गौरींना पाहायला आलेल्या महिला, मुली यांचं आदरपूर्वक स्वागत करण्याची पद्धत या दिवशी प्रचलित आहे. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौराईंचं विसर्जन होतं. गौराईंच्या सणाचा हा शेवटचा दिवस असतो. यालाच आपण माहेरी आलेल्या गौरी पुन्हा सासरी गेल्या असंही म्हणू शकतो. आणि काही जण असं म्हणतात की विसर्जन केलं असं म्हणू नका, कारण खूप भावनिक क्षण असतो. ज्या पद्धतीने आपली मुलगी आपल्या माहेरी येते, माहेरपण जगते, सगळं सुख उपभोगते आणि पुन्हा आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी सासरी निघून जाते, त्या पद्धतीचा हा दिवस असतो. त्यामुळे बऱ्याच महिला या दिवशी भावनिक होतात आणि खरोखर आपण विसर्जन न म्हणता गौरींची सासरी पाठवणी केली असंही म्हणू शकतो. कारण की मुखवटे पाण्यामध्ये विसर्जित नाही केले जात, ते उलट सांभाळून ठेवले जातात. प्रत्येक वर्षी आपण तेच वापरू शकतो. गौराईंच्या साड्या असतील तर त्याही आपल्याला प्रत्येक वर्षी त्याच वापरता येतात किंवा घरातल्या महिलांनी त्या वापरल्या तरी पण चालतं. प्रत्येक वर्षी आपण गौराईला नवी साडीसुद्धा घेऊ शकतो. त्याच पद्धतीने जो काही नैवेद्य असेल, फराळ असेल तर शेजाऱ्या पाजाऱ्यांना आपण प्रसाद रूपात वाटू शकतो. घरातली मंडळीसुद्धा तो प्रसाद खाऊ शकतात. जे धान्य तुम्ही पूजेमध्ये ठेवतात तर ते पुन्हा तुमच्या घरातल्या त्या त्या धान्यामध्ये मिसळून द्यायचं, जेणेकरून तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहते असा त्याचा अर्थ होतो. आणि ज्यांच्याकडे कायमस्वरूपीच्या गौरी नसतात, म्हणजे मुखवटे सांभाळून न ठेवता प्रत्येक वर्षी गौराईंचे मुखवटे असतील, खड्यांच्या गौराई असतील किंवा पानांच्या गौराई असतील, त्यांचं जर पाण्यामध्ये विसर्जन होत असेल तर येताना त्या पाण्यातली माती किंवा वाळू तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये, त्याचबरोबर घरामध्ये सर्व कोपऱ्यांना ती टाकू शकता, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, झाडाझुडपांचं किंवा पिका पाण्याचं कीटकांपासून रक्षण होतं अशी समजूत आहे. तर तुम्ही सुद्धा या गोष्टी करू शकतात. आणि या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोरकाची पूजा होते. तिसऱ्या दिवशी गौरींचं विसर्जन करण्याअगोदर त्यांची पूजा होते, आरती होते. पोवत्याच्या म्हणजे सुताच्या गाठी पाडतात, त्या सुताला हळकुंड, त्याचबरोबर कुंकू, सुकामेवा, बेलफळ, बेलाची फुलं असतील, झेंडूची पानं असतील, काशीफळाचं फूल असेल, रेशमी धागा असेल, हे सगळं घालून गाठी पाडल्या जातात. त्यानंतर गौरींची आरती करतात. गौराईंची जी काही कथा असेल तीही वाचण्याची पद्धत आहे काही ठिकाणी. गोड शेवयांची किंवा आपली जी खीर असते ना, तर खीर कानोले असाही नैवेद्य दाखवतात. उडीद डाळीचा भाजलेला पापड हा सुद्धा त्या पदार्थांमध्ये ठेवला जातो. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल गौराईंच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता जाणवते. गौराईंच्या आपल्या या सेवा करण्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी माफी मागण्याची सुद्धा पद्धत आहे. दोरकाची पूजा काय असते, तर गौरींच्या पूजेबरोबर सुताच्या गुंड्याला आपण ज्या काही गाठी मारलेल्या असतात त्यामध्ये ज्या जिन्नस बांधलेल्या असतात तर त्यातलाच एखादा धागा आपल्या गळ्यामध्ये किंवा हाताच्या मनगटावर बांधण्याची पद्धत आहे. नवीन पीक येईपर्यंत सुवासिनी किंवा घरातील ज्या महिलांनी गौरीचं हे सगळं केलेलं आहे तर मग त्या बांधतात तो धागा आणि अश्विन वद्य अष्टमीला तो गळ्यातून काढून त्याची पूजा करतात आणि या दोऱ्यालाच महालक्ष्मी असं समजतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.